नमस्कार, Purandar Reporter मध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत बारामती तालुक्यातील मोरगाव या ठिकाणी. अष्टविनायकाचं प्रथम स्थान असलेल्या मोरगावमध्ये आता मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी देखील दर्शनासाठी झालेली पाहावयास मिळत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात गणरायाचं आगमन होत असताना, घरोघरी गणरायाचं आगमन होत असताना या मोरगावमध्ये मात्र गणपती बाप्पा घरोघरी बसवले जात नाहीत. काय या मागचं शास्त्रीय कारण हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण मंदिराच्या प्रांगणामध्ये आहोत. इथे समोरच आपल्याला नंदीची मूर्ती दिसतीये. नंदीच्या मूर्तीचं देखील काही शास्त्रीय कारण आहे, ते देखील जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि आपल्याला समोरच कासवाची देखील मूर्ती दिसत आहे. या मागचं काय आहे शास्त्रीय कारण हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंदिर परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. मंदिराचे पुजारी आहेत, आपण त्यांच्याकडून काही गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका नमस्ते.
नमस्ते.
काय सांगताल आपण, घरोघरी महाराष्ट्रात आज घरोघरी गणपती बाप्पाचं आगमन होत आहे, परंतु अष्टविनायकातील प्रथम स्थान असलेल्या मोरगावमध्ये घरोघरी गणपती बसवत नाहीत, काय कारण आहे?
याचं कारण म्हणजे असं आहे की प्रथमतः म्हणजे हे भूस्वानंद क्षेत्र आहे, पृथ्वीतलाचं पहिलं गणपती क्षेत्र आहे आणि स्वयंभू स्थान आहे. त्यामुळे स्वयंभू स्थानाला असं अनन्यसाधारण महत्व आहे की इथं प्रतिपदा ते पंचमीतला उत्सव असतो मोठा. त्यामुळे घरोघरी गणपती बसवायची आवश्यकता नाही, इथे येऊन देवाची सेवा केली जाते. आणि हा भक्तानाम वरदायचे, भक्ताला पावणारा, मनी इच्छिले मोरया देते असा गणपती आहे. सर्व भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तो या मोरगावमध्ये थांबलेला आहे. आणि असा हा स्वानंद क्षेत्राच्या ठिकाणी आपण आलेला आहे, त्याची माहिती घेत आहेत, हे मोठं कौतुकाची गोष्ट आहे. त्यामुळे गणपती बसवण्याची आवश्यकता भासत नाही, परंतु गणपतीची सेवा 10 दिवस इथले मनोभावी लोक करतात सर्व. हे आम्ही सर्व पुजारी मंडळीचे मुख्य चालकरी डेरे म्हणून आहेत, विजय यज्ञेश्वर डेरे, मी दिलीप वाघ म्हणून, पाठीमाग मंदार वाघ म्हणून आहेत आणि हे अमोल ढेरे म्हणून आहेत. हे सगळे पुजारी मंडळी आम्ही इथं आणि मनोभावी इथली पूजा वगैरे अर्चा केली जाते.
मुक्तद्वार दर्शन तो लाभ आता चाललाय, आज शेवटचा दिवस आहे, त्यामागचं शास्त्रीय कारण काय?
त्याचं कारण असं की एरवी कुणाला आज दर्शनाला जाता येत नाही तसं, म्हणजे इथे पुजारी होते गाभाऱ्यामध्ये आणि भक्ताची भेट घेण्यासाठी देव थांबलेला आहे, परंतु काही विशिष्ट दिवस सांगितलेले आहेत यात्रेचे, उत्सवाचे, म्हणजे परमोच्च बिंदू असणारे ते त्या ठिकाणी देवाची पॉझिटिव्हिटी असते, म्हणजे भगवंताचे पवित्र स्पंदन निर्माण होतात, त्या प्रत्येक भक्ताला मिळतात. न बरं होणारे आजार त्या मूर्तीला स्पर्श केल्यानंतर बरे होतात, अशा या गणपतीची ख्याती आहे. मनीच्छिले मोरया देतो हे आपण आता ऐकलेलं आहे. ते सर्व इच्छा पूर्ण करणारे हे क्षेत्र आहे. तुम्ही कुठल्या देवाकडे जायची गरज नाही, एकटा मोऱ्याचं नाव घेतलं तर माझ्या मोऱ्याचा धर्म जागो, धर्म वाढो आणि त्याची सेवा मला घडो, अशी या ठिकाणची ख्याती आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी मुक्त प्रवेश सर्वांना आहे. त्यावेळी एरवी कुणाला जाता येत नाही. भाद्रपद शुद्ध प्रतिपद पंचमी, माघ शुद्ध प्रतिपद पंचमी, या 5 दिवसाच्या पर्वकाळामध्ये जे भाविक कोणी येतात ते ओले त्याने किंवा शर्ट, बेल्ट, बनियन काढून स्वहस्ते गणेशाची पूजा अर्चा करतात. स्त्रियांसाठी कुठला ड्रेस कोड वगैरे नाही, डायरेक्ट आत जाऊ शकतात. फक्त शालीन कपडे असावेत असा सर्वांचा आग्रह असतो. आणि सर्वांना त्याकडे नुसतं स्पर्शानं सर्व गोष्टी मिळतात, स्पर्श ज्ञानानं सर्व गोष्टी प्राप्त होतात. त्यामुळे एरवी मग ब्राह्मण जरा पूजा होतात, पण आज हे विशेष मुक्त दराचं महत्व आहे.
सहसा आपण पाहतो की गणपतीच्या मंदिरासमोर नंदीची मूर्ती सहसा बसवलेली दिसत नाही, परंतु अष्टविनायकाचं प्रथम स्थान असलेल्या मोरगावमध्ये नंदीची मूर्ती देखील आहे. त्याबद्दल काय सांगताल काका आपण?
आता नंदिकेश्वर हे शिवजीचं वाहन आहे, गणेशाचं वाहन मूषक आहे. मूषक याचा अर्थ म्हणजे शब्दशः मूषकावर गणपती बसला असं नाही. मूषक म्हणजे काळ, काळ कुरतडत कुरतडत जातो आणि त्या काळावर विजय मिळवण्यासाठी गणेशाचं नाव घ्यायचं, म्हणून मूषक हे प्रतीक आहे. तसा नंदिकेश्वर ही वेगळी ताकद आहे, मूषक ही वेगळी, तसं नंदी ही वेगळी ताकद आहे. बैलाचं बळ असणं, नंदिकेश्वर बैल ते देवापाशी असणार, परंतु या ठिकाणी हा नंदी कसा असा प्रश्न आहे. तर सत्ययुगामध्ये या ठिकाणी गणपतीपुढे एक ऋषी गणेशाचं गुणगान गात होते. ते पुराण आहे मुद्गल पुराण, आणि त्यांचं नाव आहे मुद्गल. त्याची त्याचा विग्रह केला, संधी विग्रह, संस्कृत शब्द आहे, त्या संधी विग्रह केला तर काय अर्थ होतो? मुदन गलती ते मुद्गला हा, ज्याच्या चेहऱ्यावरून आनंद गळतोय. आपल्याला आनंद निर्माण करावा लागतो असं नाही, देवाचं नाव घेतलं की आपल्याला डोळ्यातच पाणी आले पाहिजे, आनंदच निर्माण झाला पाहिजे. असे ते ऋषी गात असताना मुद्गल पुराण, तो दगडी नंदी लाकडी गाड्यावर टाकून भुलेश्वर म्हणून इथून उत्तरेला महादेवाचं स्थान आहे त्या ठिकाणी घेऊन चालले होते. त्या गावाकडे जाणारा रस्ता, गाड रस्ता म्हणजे बैलगाडी जाईल एवढा 6 फुटी रस्ता, तो आजही विद्यमान मोरगाव तो भुलेश्वरकडे जाणारा रस्ता आहे. तो घेऊन जात असताना त्या दगडी नंदीनं त्या महाराजांचा गुणगान ऐकलं आणि त्यांना मोठा आनंद वाटला की आपण आता जरा गणेशाच्या सेवेमध्ये राहू, म्हणून तो गाडा उडून धरला त्यांनी. तो गाडा उडून धरला, तो जागचा हलेला, ओढणारे स्वार दमले आणि रस्त्यातच पायथ्याशी झोपे गेले. उत्तर रात्री तो दगडी नंदी बोलू लागला की मला गणेश सेवा करायची, माझी स्थापना इथं करा, फार तर फार माझी दृष्टी धड्याकडे वळवी. म्हणून तो नंदी सत्ययुग असल्यामुळं स्वप्नातला दृष्टांत खरा मानून त्या स्वारांनी गणपतीच्या पुढे तो नंदी आणून ठेवला. ठेवल्याबरोबर तो दगडी नंदी मान वळवली, कान आहेत ते गणेश गुणगान ऐकतायत आणि दृष्टी ती भुलेश्वराकडे म्हणजे देवाकडे आपल्या धड्याकडे वळवलेली, असे ते ध्यान आहे. आणि त्याला ज्ञानानंदी म्हणतात. तो मैथुन सुख घेणारा नाही, ब्रह्मचारी नंदी तो, असं सर्व नंदी.
एक सर्वांना पडलेला प्रश्न आहे की प्रत्येक मंदिरामध्ये कासवाची मूर्ती का असती? काका, याबद्दल काय सांगता?
आता कासव हे धर्मच प्रतीक आहे. भगवान विष्णूंनी पृथ्वीचं पालन करण्यासाठी दशावतार घेतला, त्यामध्ये कूर्म अवतार आहे, म्हणजे पृथ्वीचं रक्षण करण्यासाठी. हे हा एक अर्थ झाला. दुसरा अर्थ असा की त्याचा गर्भित अर्थ असा की कासवाचं मुख आणि शेपूट आणि 4 पाय याची बेरीज केली की 6 होते. 6 आकड्याला फार महत्व आहे. प्रत्येक व्यक्तीच्या अंगी 6 शत्रू असतात, काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, अहंकार. हे तुम्हाला विधायक कार्य करू देत नाही, देव कार्य करू देत नाही. मग कासवाच्या अलीकडे असते ती घंटी वाजवावी, आपले 6 शत्रू कासव ताब्यात सांभाळून द्यावे आणि मग त्या देवदेवाच्या दर्शनाला जावं, मग तो देव तुम्हाला प्रत्यक्ष प्रसन्न होतो. आता सायंटिफिकल रिझन, शास्त्रीय कारण काय आहे?
की ज्यावेळी कासवी आपल्या पिलांना पैदाशी करते, पिला अंड्यातनं बाहेर आली की साधारणतः पहिल्या दिवसापासून 21 दिवस त्या पिलांना स्तनपान वगैरे काही नसतं किंवा बाहेरून चारा दिला जात नाही. मग दिवसभरामध्ये एक निमिष पापणी होतो एवढा काय त्या काशवीचं आणि त्या पिलांचं दृष्ट झाली की आपोआप त्यांचं पोट भरतं. तसं भगवंताला आपल्याकडनं काही लागत नाही. आपला पूज्य भाव व्हावा, एकही क्षण असा नाही गेला पाहिजे की आपण भगवंताचं नाव नाही घेतलं पाहिजे आणि त्याचं नाव घ्यावं. म्हणजे एका संपूर्ण आयुष्यामध्ये एक निमिष भगवंताने आपल्याकडे बघावं कासव दृष्टीने, म्हणजे आपली नाव फेल करायला लागणार नाही. यासाठी कासव हे प्रतीक प्रत्येक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. जय गजानन.
असलेल्या मोरगावमध्ये भाविकांची देखील आपल्याला गर्दी पाहावयास मिळत आहे. आपण समोर पाहतोय, रांगा लावून लोक गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलेले आहेत.